पुण्यातील गौरव आहुजा या विकृत आणि माथेफिरू तरुणाने केलेल्या कृत्याचे प्रकरण ताजे असतानाच आता पिंपरी चिंचवडमध्ये देखील असाच एक प्रकार समोर आलाय. आईकडे नशा करण्यासाठी मागितलेले पैसे न मिळाल्याने एका सत्तावीस वर्षीय तरुणाने सोसायटीतील रहिवाशांच्या तेरा दुचाकी पेटवून दिल्याची ही धक्कादायक घटना आहे. काही दिवसांपूर्वी एका माथेफिरूने पार्किंगमधील दुचाकी जाळण्याची घटना घडली होती. तरुणाकडून दुचाकी पेटवल्या जात असल्याचा हा सगळा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झाल्याने ही घटना उघडकीस आली. पिंपरी शहरातील पिंपळे निलख या उच्चभ्रू परिसरात असलेल्या मोरिया क्षितिज बिल्डिंग या सोसायटीमध्ये ही घटना घडली असून हे कृत्य याच सोसायटीतील रहिवासी असलेल्या स्वप्नील शिवशरण पवार नामक तरुणाने केले असल्याची तक्रार सोसायटीतील रहिवाशांनी दिल्यानंतर त्याला सांगवी पोलिसांनी अटक केली आहे. विशेष म्हणजे आपला मुलगा उच्च शिक्षित आहे, मात्र तो व्यसनाच्या आहारी गेल्याने असे कृत्य करतो आणि पैसे नाही दिले तर कुटुंबाला जीवे मारण्याच्या धमक्या देत असल्याची तक्रार स्वतः स्वप्नीलच्या आईने पोलिसांकडे केली आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर बहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सव्वीस एफ प्रमाणे अ, दुचाकी वाहने जाळल्याचा एक गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या चौकशीमध्ये सदर बिल्डिंग मधलाच रहिवासी स्वप्नील शिवशरण पवार, वय वर्षे सत्तावीस, याने आईशी झालेल्या भांडणाच्या रागातून बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये असलेले तेरा दुचाकी वाहनं हे जाळल्याचे निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने सदर आरोपीला आपण गुन्ह्याच्या तपासामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर अ, जो गुन्हा आहे त्या गुन्ह्यामध्ये प्रथमदर्शनी अ, सदर आरोपीचं आपल्या आईशी जे भांडण झालं होतं त्या रागाच्या पर्यावस पर्यावसनातून त्यांनी हे कृत्य केल्याचं निष्पन्न होत आहे. सदर आरोपीवर या अगोदर एक अ, शरीराविरुद्धचा एक गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने चौकशी चालू आहे.
माझ्या भावाचं नाव आहे स्वप्नील शिवशरण पवार. तो गेल्या दहा वर्षापासून आमच्या घरांना खूप त्रास देतोय. तो व्यसन करतो, गांजा, दारू ह्या सगळ्या व्यसनी करतो. तो त्याला आम्ही खूप वेळा, तीन वेळा तरी मिनिमम व्यसनमुक्तीला टाकून आम्ही त्याला सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. पण आता कसं आहे की तो आम्हाला जीव घेण्याची धमक्या वगैरे देतो, जिवंत जाळायची धमक्या वगैरे देतो. तर ह्या गोष्टीला आम्ही तीन तारखेला कंप्लेंट वगैरे तक्रार केली. त्याच्यानंतर चार तारखेच्या रात्री तरी येऊन आमच्या पार्किंगला गाड्या वगैरे जाळून आमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. माझी पोलिसांना एवढी विनंती आहे की त्याला लवकर सोडू नका, कारण जर तो आत्ता सुटला तर तो आमचा जीव घेण्याचा प्रयत्न करेल. खूप वेळा त्याचा आम्हाला त्रास होतोय, सोसायटीच्या लोकांना त्रास होतोय. आज सिलेंडर जर एखादा फुटला असता तर अख्ख्या बिल्डिंगमधले लोक मेले असते, जवळपास शंभर लोक मेले असते. तो अजून पण दुसऱ्या दिवशी फोन करून लोकांना हे सांगतोय की मी बिल्डिंग जाळणार दुसऱ्या दिवशी. नशिबाने त्याला अटक केली, तर आता तुम्ही त्याच्यावर पूर्ण कारवाई करा, हीच माझी पोलिसांची विनंती आहे.
नक्की तो हा का करतो आणि एकूण किती गाड्या जाळल्या त्याने?
त्यांनी एकूण तेरा गाड्या जाळल्या आणि त्याचं हे करण्याचा उद्देशच हे आहे की त्याला फक्त पैसे पाहिजे नशा करण्यासाठी. तो दररोज घरी दोन दोन हजार दोन दोन हजार करत भांडणं करून पैसे वगैरे घेऊन जातो. आम्ही वैतागून पैसे देतो जीवाला घाबरून, पण शेवटी त्यांनी गाड्या जाळ्याचाच टाकला. आता
कधीपासून हे करतो?
जवळपास दहा वर्षापासून त्याचा त्रास आहेच आम्हाला.
याच्या अगोदर सुद्धा त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टी केल्या मार.
मारहाण वगैरे काय केलं?
ह्याच्या अगोदर त्यांनी दोन हजार वीसच्या काळी माझ्यावरती कोयता काढला होता, माझ्या बोटाला जखम झाली होती, त्याची पण नोंद मी पोलिसांमध्ये केलेली आहे.
कसा वाटला हे दम देतोय. आजून पण म्हणतोय जो जिथे त्या कामाला जाते ना तेवढ्या सगळ्या सोसायट्या पेटवतो मी. आता मी जाते प्रत्येक ठिकाणी जाते जिथं जिथं कामं असतात ते.
तर आता पोलिसांकडे काय मागणी करता तुम्ही?
पोलिसांची मागणी एवढंच आहे की त्याला प्लीज सोडू नका. त्याच्या पायात माझा नवरा गेलाय, माझं घरदार गेलंय. आता हे माझं बँकेचं लोन आहे अजून मला, ते पण आमचे मिस्टरचा संबंध चांगला आहे, मला बँकेने थोडा टाइम दिलाय. त्यांचे दोन गॅरंटर होते, त्या गॅरंटरने त्या थोडेफार पैसे भरलेत. आणि असं एवढंच मागणं आहे की त्याला सोडू नका. त्याला सोडलं की आमची तर आहेच, माझी आमची दोन जीव तर जाणार, पण आखी बिल्डिंग तो जाळणार आणि शेजारी पाजारच्यांचं बी जाळणार, समोरच्या चाळीतल्यांना बी त्यांना बी दम देतो. त्यांच्या बी सांगितलं की बिल्डिंग जाळतो, तुमचं घर जाळतो, तुमचं हे करतो. ते पण बा- भाऊ मागच्या वर्षी होते. आम्ही इथं चांगले स्वभाव आहेत आमचा, म्हणून ते इथले लोक आतापर्यंत दम काढले. आत्ताच्या आता ते लोक आम्हाला बाहेर हो म्हणायला लागले. मी कुठं जाणार मला सांगा, मला सहारा द्या, कुठं जाणार मी? मला एवढंच माझं हे बघा, माझं पोरगा शिकतोय, मी महिन्याला आठ नऊ हजार रुपये कमवते, त्याच्यात मी दोघांना खायला प्यायला घालते. माझं पोट तर बाहेरच भरतंय, मी या दोघांसाठीच करते. आणि तो तिथं म्हणतोय की माझी आई सावत्र आहे, मी दर आठवड्याला बकऱ्याचं मटण आणून करते. कोण करते का? माझा हे पोरगं व्हेज आहे, खाते कोण? तो आणि मीच खातो. मी तर बाहेरच असते, तर त्याच्यासाठीच मी करून ठेवते. आणि तिथं म्हणते की माझी आई सावत्र आहे हे, आणि त्याला हजार रुपये नाही म्हणलं की लगेच तिथं दोन हजारची नुकसान करतो.
ठीक आहे, नाव सांगा. ठीक आहे, ठीक आहे, नाव सांगा तुमचं.
भीमाबाई पवार, शिवशरण पवार.
तो नक्की म्हणजे काय, घरी येऊन त्यानं सांगून गेला वाटतं दोन तीन वाजता. आईला धमकी दिला, लहान भावाला धमकी दिला, तू मला पैसे दे नाही तर बघ मी तुझ्या गाड्या पेटवून टाकतो. तो स्वतः स्वतः बोलला. आम्ही त्याशी एक, अ, जेलमध्ये बोलला गेलो म्हणजे चौकीला. तो म्हणा तुमच्या गाड्या पेटवली नाही, माझी गाडी पेटवली. मी म्हणतो तुझी गाडी पेटवलं तर तो बाहेरून पेटावत होता, मी तुमची गाडी जाळलीच नाही, असं तो आम्हाला व- उत्तर देतो.